नमस्कार, अनु चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बिना पाकाची तिळाची वडी बनवणार आहे. सहजपणे एक महिनाभर टिकणारी ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेऊया आणि एक वाटी तीळ मंद आचेवर भाजून घेऊया. शक्य असेल तर बिना पॉलिशचे तीळ घ्या. जेवढे तीळला चांगले भाजले जाईल तेवढं वडीला छान चव येते. हलकंसं कलर येईपर्यंत आपण मंद आचेवर तीळला भाजून घ्यायचं आहे. साधारणपणे इथे 7 ते 8 मिनिट झालेलं आहे आणि तीळला हलकंसं कलर आलेला आहे. तीळ भाजून झालेली आहे. तीळला एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवूया. मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणेला पण छान कलर येईपर्यंत मंद आचेवर साधारण 7 ते 8 मिनिट भाजून घेऊया. शेंगदाण्याला करपून द्यायचं नाही, अधूनमधून सारखं फिरवत राहायचं आहे. बघू शकता इथे 7-8 मिनिट झालेलं आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे तीळ थंड झालेली आहे. आपण मिक्सरमध्ये थोडंसं मोठं बारीक करून घेऊया. मिक्सर आपण एक लगट चालू न करता बंद चालू बंद चालू करून आपण तीळला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हीही मिक्सरला चालू बंद करून तीळला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे तीळ मी थोडंसं रवाळच बारीक करून घेतलेलं आहे. भाजलेले तिळाचे पावडर मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे थंड झालेलं आहे. शेंगदाण्याचे वरचे टरफल आपण काढून घेऊया. मी सर्व शेंगदाण्याचे टरफल हाताने काढून घेतलेलं आहे आणि आपण मिक्सरमध्ये घालून बंद चालू बंद चालू करता आपण शेंगदाण्याला बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे थोडंसं मोठंच बारीक करून घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे बारीक झालेलं आहे. आपण तिळाच्या ताटामध्ये काढून घेऊया. चला मग आपण पुढचं प्रोसेस बघूया. मी इथे एक पोळपाट घेतलेले आहे. पोळपाटवर मी 2 चमचा तूप घेतलेले आहे. तूपला पोळपाटवर सर्वकडे पसरून घेऊया. इथे मी गॅस चालू करून घेतलेला आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचा तूप घालून घेतलेले आहे. इथे मी 2 वाटी गूळ घेतलेले आहे. गूळला मी किसणीच्या सहाय्याने बारीक करून घेतलेला आहे. शक्यतो इथे साधा गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही.
इथे गुळाला आपण तुपामध्ये विरघळून घ्यायचं आहे. गुळाला आपण पाक बनवायचं नाही, फक्त विरघळून घ्यायचं आहे. इथे छान गूळ विरघळून झालेला आहे. यात आपण बनवलेलं पावडर घालून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपण मेल्ट केलेल्या गुळामध्ये तीळ आणि शेंगाचं कूट बारीक केलेलं घालून छानपैकी परतून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगाचा पावडर मी गुळामध्ये छान परतून घेतलेला आहे एकसारखा. इथे मी 2 चमचा इलायची आणि जायफळचं पावडर घालून घेतलेले आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणला खूप जास्त परतायची गरज नाही. मिश्रण तयार झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे. इथे मी पोळपाटवर तूप लावून घेतलेलं आहे. आपण मिश्रण काढून घेऊन छानपैकी पसरून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असताना आपल्याला पसरून घ्यायचं आहे. मिश्रणला एका वाटीनं पसरून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रणला छानपैकी वाटीच्या साहाय्याने पसरून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय मिश्रण छान प्लेन झालेलं आहे, सगळीकडे पसरून घेतलेलं आहे एकसारखा. मिश्रण थोडंसं कोमट असताना आपल्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे. आपल्याला मिश्रण खूप थंड करून घ्यायचं नाही. इथे मी मिश्रणला चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय तिळाची वडी छानपैकी तयार झालेली आहे. तिळाची वडी एकदम छान खुसखुशीत झालेली आहे. वडी दिसायला पण छान आणि चवीला पण छान झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.